नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, चला तर पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती पुणे, आवक अडतीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे, कमाल दर आठ हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. बाजार समिती भोकर, आवक पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. तसेच बाजार समिती राहता, आवक नऊ क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे सहा, कमाल दर पाच हजार पाचशे सहा, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सहा. तसेच बाजार समिती जळगाव म्हसावद, आवक तीस क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे दहा, कमाल दर पाच हजार सहाशे दहा, तर सर्वसाधारण दर देखील पाच हजार सहाशे दहा. तसेच बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक पस्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे पन्नास, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. तसेच बाजार समिती वडूज, आवक तीस क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे, कमाल दर पाच हजार सातशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक सहासष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार सातशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे तीस. बाजार समिती मुरुम, आवक सात क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर सहा हजार व सर्वसाधारण दर देखील सहा हजार. तसेच बाजार समिती धरणगाव, आवक त्र्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार नऊशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याण्णव. तसेच बाजार समिती गंगापूर, आवक दहा क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार चारशे पस्तीस, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. तसेच बाजार समिती अकोला, आवक पाच क्विंटल, किमान दर चार हजार सातशे, कमाल दर पाच हजार, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास. बाजार समिती तुळजापूर, आवक शंभर क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे. तसेच बाजार समिती धुळे, आवक पस्तीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पाच, कमाल दर पाच हजार आठशे दहा, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पाच.
तसेच बाजार समिती बीड, आवक अठरा क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार चारशे तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे. तसेच बाजार समिती जिंतूर, आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर पाच हजार पाचशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास. बाजार समिती अंबाजोगाई, आवक पस्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे ऐंशी, कमाल दर पाच हजार सातशे तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे नव्वद. तसेच बाजार समिती मुखेड, आवक दहा क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे, कमाल दर पाच हजार आठशे व सर्वसाधारण दर देखील पाच हजार आठशे. तसेच बाजार समिती मुरुम, आवक सातशे तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर सहा हजार दोनशे एक्कावन्न बा तसेच सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक्कावन्न. बाजार समिती भद्रावती, आवक चारशे क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे, कमाल दर पाच हजार सातशे तर सर्वसाधारण दर देखील पाच हजार सातशे. तसेच बाजार समिती अकोला, आवक दोन हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे पन्नास, कमाल दर सहा हजार दोनशे पाच तर सर्वसाधारण दर सहा हजार. बाजार समिती नागपूर, आवक दोन हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, कमाल दर पाच हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे अठरा. तसेच बाजार समिती मूर्तिजापूर, आवक आठशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, कमाल दर सहा.